अभोणा पोलीस ठाणे हद्दीत याच हप्त्यामध्ये दळवट येथील किराणा दुकान अवैधरित्या दारू विक्रीवर छापा टाकून 1000 रुपये किमतीचा मद्यसाठा हस्तगत केला होता. त्याचप्रमाणे दिनांक 18 ऑगस्ट रोजी अभोणा पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांना याबाबत कल्पना दिली असता त्यांच्या सूचनेनुसार police constable Vijay Bhoye, police हवालदार चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल गवळी या पथकाला नवनाथ रसाळ यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्यानुसार बार्डे बाजूकडून हिंगवे या ठिकाणी जात असलेली मोटरसायकल क्रमांक MH 41 AR 9911 या गाडीची तपासणी केली असता व त्यावर बसलेले दोन्ही इसम यांना विचारपूस केली असता त्यांच्याकडून गोणीमध्ये प्रिन्स 17 देशी दारूच्या 92 प्लास्टिकच्या सीलबंद बाटल्या तसेच एक काळी रंगाची बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 41 AR 9911 हिच्यासह एकूण 43,220 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत दिनकर शंकर गांगुर्डे वय वर्ष 36 राहणार हिंगवे तालुका कळवण व हेमंत अशोक आहेर वय वर्ष 28 राहणार हिंगवे तालुका कळवण या दोघांविरुद्ध दारूबंद कायद्यान्वये अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या सूचनेनुसार व पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार Chaudhari, police constable Vijay Laxman Bhoye, police constable Gawali यांनी ही पार पाडली आहे. या कारवाईचा पुढील तपास अभोणा पोलीस करीत आहेत. या कारवाईबाबत पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांनी Lokshastranews शी बोलताना अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
आज माहिती अशी आहे की अभोणा पोलीस ठाणे हद्दीमध्ये आज सकाळी आम्हाला 10:30-11च्या सुमारास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की दोन मोटरसायकल चालक जे आहेत, मोटरसायकलवर दोन इसम हे त्यांच्या ताब्यामध्ये देशी दारूचा बॉक्सची वाहतूक करत आहेत आणि ती दारू ते हिंगवे गावाकडे अभोणाकडून घेऊन जात आहेत. अशी गुप्त बातमी मिळाल्यामुळे आम्ही लागलीच आमच्यासोबत पथकासह सापळा रचून त्या ठिकाणी बार्डे फाट्याजवळ थांबलो आणि जात असताना आम्हाला मोटरसायकल क्रमांक MH 41 AR 9911 या मोटरसायकलवर दोन इसम अवैधरित्या दारूची वाहतूक करताना, कब्जात बाळगून वाहतूक करताना मिळून आले. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना थांबवून त्यांच्यावरती छापा टाकला. त्या अनुषंगाने त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली आणि त्यांच्या ताब्यामध्ये मिळून आलेला मुद्देमाल असा आहे की एक काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल आहे आणि त्यांच्याकडे 3220 रुपये किमतीचा प्रिन्स संत्रा या कंपनीचा देशी दारूच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत. असा सर्व मुद्देमाल आम्ही पोलीस स्टेशनला आरोपीसह आलो आणि मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्यांच्या ताब्यामधून. त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम चे कलम 65 प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. अजून सखोल तपास करत आहोत. ही दारू यांनी नेमके कुठून आणलेली आहे आणि कुठे घेऊन चालला याचा सखोल तपास चालू आहे. अभोणा पोलीस ठाण्यामार्फत कुठल्याही अवैध धंदे चालकांनी यापुढील काळामध्ये अशा कुठल्याही प्रकारचा जर अवैध धंदा आम्हाला आढळून आला तर आम्ही याच्यापुढे अधिक अधिक कठोर कारवाई या ठिकाणी करणार आहोत, हे या निमित्ताने सांगतो.
Lokshastra न्यूजसाठी कळवण प्रतिनिधी सागर मोरे.